Akola शहरातील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयानं तुकडाबंदीमधील तसेच गुंठेवारीमध्ये येत असलेल्या प्लॉटची खरेदी बंद केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागतंय. तुकडेबंदी तसेच गुंठेवारी खरेदी सुरू करावी या मागणीसाठी Akola प्रॉपर्टी ब्रोकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. Akola शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील बरेच प्लॉट असे आहे की ज्यांचे रितसर सब डिव्हिजन होणं शक्य नाही, परंतु ज्यावेळी तुकडाबंदी नव्हती त्यावेळी अशा प्लॉटचे आधीच तुकड्यात रूपांतर करून वेगवेगळ्या खरेदी करून देण्यात आले आहे. अशा प्लॉट मालकांची आर्थिक परिस्थिती नाजूक असून त्यांनी काटकसर करून हे तुकडा पडलेले प्लॉट काही वर्षांआधी खरेदी केले होते. परंतु सध्या सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालय Akola इथं तुकड्याच्या आणि गुंठेवारी प्लॉटची खरेदी बंद करण्यात आली आहे. अशा परिस्थितीमध्ये गरीब लोकांना दयनीय परिस्थितीमधून जावं लागतंय. मुलांचं शिक्षण, दवाखाना, मुलांच्या लग्नासाठी आणि इतरही कारणांमुळे आपला प्लॉट विकायची गरज भासल्यास ते असा प्लॉट विकू शकत नाही किंवा ज्यांच्याकडे भांडवल आहे ते लोक असा प्लॉट खरेदी सुद्धा करू शकत नाही. त्यामुळं या निर्णयानं गरीब जनतेला विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. सदर विषयांमधील नवीन प्लॉटमध्ये तुकडा पाडण्यासाठी लागू करावा, परंतु आधी ज्या प्लॉटचे तुकडे रूपांतर झाले आहे त्यांचे गुंठेवारीच्या प्लॉटचे निदान खरेदी विक्रीची परवानगी देण्यात यावी. या मागणीसाठी Akola जिल्ह्यातील सर्व प्रॉपर्टी ब्रोकर्स यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत तुकडेबंदी आणि गुंठेवारी प्लॉटची खरेदी सुरू करण्याची मागणी केली आहे.
गुंठेवारीच्या खरेद्या करण्याची परमिशन देण्यात यावी. त्याचप्रमाणे जे तुकड्याची जी बंदी केलेली आहे, तुकडाबंदी, ते सुद्धा उडवण्यात यावी. कारण प्रॉपर्टी ब्रोकरचा जो प्रपंच आहे, कुटुंब याच्याच भरोश्यावर चालत आहे, कमिशनवर, त्यांच्यावर उपासमारीची आज रोजी वेळ आलेली आहे. Akola शहरामध्ये नाही, आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा ह्या गुंठेवारीच्या खरेद्या चालू करण्यात याव्या.